Recipe मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. महाशिवरात्र जवळ येत आहे आणि या निमित्ताने आज आपण रताळ्याचे गोड काप कसे बनवायचे हे पाहणार आहोत. अगदी सरळ साधी सोपी रेसिपी आहे, फक्त पंधरा मिनिटात बनवून तयार होते. महाशिवरात्र म्हणजे की सर्वांचाच उपवास असतो आणि उपवासा दिवशी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे तुम्ही अशी नवीन रेसिपी नक्की ट्राय करा. या अगोदर पण मी उपवासाच्या खूप साऱ्या रेसिपी पोस्ट केल्या आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा माझ्या चॅनलवरती जर गेलात ना, उपवासाच्या पदार्थाची मी वेगळीच प्लेलिस्ट बनवली आहे, तिथे जाऊन पण तुम्ही वेगवेगळ्या रेसिपी पाहू शकता. वेळ न घालवता चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. मार्केटमधून रताळे आणले की त्याच्यावरती खूप सारी माती असते, मग आपण पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी रताळे व्यवस्थित असे धुवून घेतले आहेत आणि धुतल्यानंतर ते व्यवस्थित असे पुसून पण घेतले आहेत. आता काय करायचे, याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. आणि रताळ्याचे काप करत असताना खूप पातळ असे नाही करायचे, नाहीतर काय होते ना, आपण जर खूप पातळ काप केले त्यावेळेस आपण गुळामध्ये ते परतवतो ना, त्यावेळेस ते पूर्णपणे मॅश होतात, मग त्याचा चिकदा होऊन जातो. यासाठी थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे. ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. तुम्ही इथे बघू शकता मी खूप पातळ असे काप नाही करत आहे, थोडेसे जाडसरच ठेवत आहे. आता इथे एका पॅनमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. तूप मेल्ट झाले की यामध्ये जे रताळ्याचे काप करून घेतले आहेत ना ते घालून घेऊ. आता हे रताळ्याचे काप आपल्याला मीडियम हीटवर चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचे आहेत, जास्त वेळ शिजवायची गरज नाही. आणि काप शिजवत असताना अधूनमधून सतत हलवत राहायचे, यामुळे काय होते ना, रताळ्याचे जे काप आहेत ना ते एकसारखे शिजले जातात. या अगोदर पण मी उपवासाचे खूप साऱ्या रेसिपी पोस्ट केल्या आहेत, जसं की उपवासाचा साबुदाणा आप्पे, उपवासाचा साबुदाणा वडा, उपवासाचा दही वडा, उपवासाची इडली, उपवासाचे कटलेट, नवरात्र स्पेशल रेसिपी. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती व्हिजिट केले ना तर तिथे याची वेगळीच प्लेलिस्ट बनवलेली आहे, ती तुम्ही जाऊन नक्की पाहू शकता आणि त्यातील तुम्हाला जे काही रेसिपी आवडतात त्या तुम्ही नक्की ट्राय करा. इथे आता यावरती झाकण ठेवायचे. आता हे दोन ते तीन मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. इथे साधारण तीन मिनिट झाले आहेत आणि रताळे थोडेसे शिजले आहेत, पूर्णपणे नाही शिजवायचे, थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. आता हे आणखी एक वेळेस आपल्याला हलवून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी बदामाचे काप करून घेतले आहेत ते घालून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रुट्स यामध्ये घालू शकता, जसं की काजू घालू शकता, बदाम, पिस्ता, तुम्हाला जे काही आवडत असेल ना ते घालून घ्यायचे आहेत.
तर यामध्ये पाव कप गूळ घालून घेऊ आणि हा गूळ पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत आपल्याला रताळे परतून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिट गुळामध्ये रताळ्याचे काप शिजवून घ्यायचे आहेत. इथे माझे रताळ्याचे काप बनवून झालेले आहेत. तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायचे असतील तर यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही हा वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.